तर नमस्कार मित्रांनो, ही गाय आज पाण्यावरच आहे ना, मग इथं एक बकेट भरलेली होती, ह्या बकेटीतच हिला पाणी पाजलं, कारण की वासरू मोकळं आहे ना, वासरू रिकामं आहे, त्याच्यामुळे ती गाय पाण्यावर चलत नव्हती. नाही तर रोज तर चलते, पण या वासरामुळे चलत नाही आज. मग इथं बकेट भरलेली दिसली, ह्याला पण बांधायचीच आता, थोड्या वेळाने बांधायचे हिला. पण ही गाय इतकी मोठी तहान आहे, मला वाटलं हिला तहानच नाही काय की, म्हणून म्हणलं पी बकेटीत, एवढी बकेट तिला कमी पडेल पाणी प्यायला. पण ते नंदिनीमुळं ती चला ना. नंदिनी एकटी असली ना तरी पण इकडे येते, म्हणजे मोकळी असली तरी. आता तर गाईसोबत आली ती माझ्या मागं, पण तिचं एकदा दूध पिऊन झालं ना परत ती गाईकडे जातच नाही, म्हणजे कासेकडं. कुशाल गाई भोवती फिरती. गाईला लई तहान आहे रे. पण जाऊ दे, आता तिला जागेवरच पाणी पाजतो. ही वासरामुळं काही येणार नाही. उरलेलं पाणी तिला घरातून बकेट नेतो एक, जागेवर पाणी पाजतो. चल आता, चल चल. त्या गावा वासरू ती रोज चलती, पण ती आज वासरू मोकळं आहे ना, त्याच्यामुळे चला ना. नाही तर वासरू रोज ह्या टायमाला बांधलेलं असतं, मग वासरू बांधल्यावरच तिला नेत असतो. पण म्हणलं आज वासरू मोकळं असल्यावर बघतो येते का, तर ती काय चला ना. आणि त्या वासराला तर आईचं काय देणं घेणं नाही, कुठे बी उड्या मारतं. चल, आपल्याकडे पुरणपोळीचा स्वयंपाक आहे. आज रथ सप्तमी का नाही काही, तर ती पोळी बघा ना किती फुगली, मस्त. आता ती उलटी केली ना तर त्याच्यामुळे ती फुटली, कारण त्याच्यात पुरण आहे ना, तर त्याच्यामुळं. तर चुलीवर चालू आहे स्वयंपाक, पुरणपोळीचा स्वयंपाक आहे. आता फक्त पोळ्याच बनवायचं राहिलं आहे का नाही, बाकी सगळं बनलंय. आई अगोदर आमटी भात सगळं बनवते, म्हणजे भजे कुरडई, आणि सगळ्यात शेवटी पोळ्याचा नंबर असतो. म्हणजे पोळ्याचं काय असतंय, आपल्याला म्हणजे आईचं काय माहिती बाबा काय आहे ती, मला बी सांगता येईना काय, पण आईचे भाजी आधी असती आणि चपात्या भाकरी नंतर असतात. ए नंदिनी, टिनिनी. तर मित्रांनो, ही गाय लईच म्हातारी रे, काम फसलं हिच्यात, ही काबरी न टाबरी. बरं जाऊ द्या, असू द्या, आहे खाते गुरामध्ये राहते. आता गुरं सरायचे, गुरं सोडायचे चरायला. आणि आज लाईव्ह लय वेळ आलो होतो, तर त्याच्यामुळं मग मध्ये काय व्हिडिओ नाही बनवला यांना. आता पप्पा सोडणार हे गुरं. पत्ताळ्याकडे जायचं काटून होतो, काटून जाणार आहेत पप्पा ते. चला आता मी सीताला सोडतोय. सई गुरं मारते ना, लांब थांब थोडं. आता सीताला सोडतो मी. सीता, थांब थांब, चल. हाय.
चला, सीताला सोडले. आता ती नंदिनीला इकडं सावलीत बांधावं लागेल अलीकडे. आता मी बांधून टाकलं तिला, नाही तर दिवसभर इकडं तिकडं कुठं गेली नाही, एखाद्यावर फसली ना वायरमध्ये, तारीमध्ये, तर अवघड काम होईल, कारण की आपलं सामान इकडं तिकडं पडलेलं असतं ना, त्याच्यामुळं. तेव्हा ते गुरं गेले चरायला. आता गुरं घरी भुस्सा खाल्लेलं ना, पहिले जाऊन पाणी पितील नदीवर. नदीला पाणी आहे आणखीन त्यांना प्यायला. आणि उन्हाळ्यात पण तिकडं पाणी राहतं बरं का, म्हणजे आपले शेजारीत ना, तर ते हौद भरून ठेवतात तिथं. आपल्या काटोनात एक घर आहे ना आपल्या शेताच्या साईडला, तर तिथं ते हौद भरून ठेवतात गुरांसाठी. मग आपले गुरं उन्हाळ्यात इथून गेलं तिथं पाणी पितात. आणि उन्हाळ्यात तर गुरांना मी खायला पण पेरणार आहे आणि घरी खायला टाकायचं भरपूर, म्हणजे चरायला नसतं ना उन्हाळ्यात जास्त काही, तर त्याच्यामुळं घरी टाकावं लागतं खायला. शो हरण्या बांधला इथं आपल्या हौदापाशी चरायला, आपल्या बनशी गावापाशी. आज यार लाईटीचा फॉल्ट झाला आहे, म्हणजे आपला तळ्यावरची मोटर चालूच होत नाही, म्हणजे तिकडं लाईटीचा फॉल्ट आहे, तर त्याच्यामुळं म्हणजे आज होत नाही, पण उद्या होईल चालू. तर त्याच्यामुळे इथला बोर पण बंदच ठेवला आहे, इथला बोर पण नाही चालू केला, जे दोन्हीचे दारे भिजवता येतील. पण इथला बोर मी आता चालू करतो की नाही काय लक्षात आहे ना माझ्या, बोर चालू करू की नको. बरं राहू दे आजच्या दिवस बंदच, मग उद्याच्याला तळ्यावरची मोटर चालू केले हे बोर चालू करता येईल, म्हणजे दोन दोन दारे धरतो. मी टॉकिंग ह्या जर्शीला नेपेरची कुट्टी खायला टाकली. ए मेंटास हिर्या मागं सरक, मागं सरक, आज लयच उपाशीवर आहे गोरं. थांब ना, थांब ना, मग तुला दमवी नाही खायला टाकू सर. खा आता. मी बैलांना पण खायला टाकले मी. ए पुन्हा चिमण्याला जास्तीचं टाकतो. ए चिमण्या मागं सरक, सरक मागं, म्हणजे आता संध्याकाळपर्यंत तुझं टेन्शन जात आहे. थांब. बस आता एवढं परत हिरेच्या ड्रममध्ये टाकतो. हे हिर्या सरक. खा आता. हरण्याची जागा बदलायची राहिली यार, बदलतो एकदा. लय भारी खाल्लं रे आणि सगळं खुराटच केले. मित्रांनो, एकदा तुम्हाला आपल्या बनसी गावची हाईट दाखवू का? तर हे बघा, थांबा, इकडनं दिसतच नाही. हे बघा, म्हणजे ह्या लेवलला गेलाय, म्हणजे 5 फूट वाढलाय बनसी गहू आपला. कुठं कुठं म्हणजे इथं वाढलाय, मध्ये थोडीशी हाईट कमी आहे इथं, परत पलीकडल्या साईडला तेवढंच वाढलाय, म्हणजे 5 फूटच वाढलाय, म्हणजे पूर्ण माझ्या चेहऱ्यापर्यंत येते बघा. हे बघा, असा असा बघितला ना तर पूर्ण माझ्या डोळे इतकंच वाढलाय. तरी पण एकदा पाणी द्यायचं बनसी गव्हाला आपल्याला, म्हणजे ओंब्यातलं ते बिया भरतील ह्याच्यातले, एकदा पाणी द्यायचं ह्याला. आता दिवसाच्या लाईटमध्ये आज तर घोटाळा होता तळ्याकडच्या मोटरचा, तर त्याच्यामुळे मी इथला बोर पण नाही चालू केला. पण मी असंच राऊंड मारायला आलतो की पाण्याला आलाय का गहू बघायला, तर पाण्याला गहू आलाय. एकदा एक पाणी द्यावंच लागेल ह्या गव्हाला.
हा नाही तर सीतासाठी घास कापून ठेवलाय, मेथी घास. ह्यो घास घरी घेऊन जातो तिला संध्याकाळी खायला. तर मित्रांनो, हे आपले इथं गाजरं काढून टाकले होते दुपारी, तर ते निवडायचं काम चालू आहे. इकडं आई निवडती गाजरं आणि इकडे हे 3 कॅरेट निवडून झालेत आणि तिकडे एक चौथं चालू आहे आणि हे एक पाचवं, म्हणजे 3 झालेत आणि 2 निवडायचे झालेत. एवढे गाजर राहिलेत, होतील एवढं संध्याकाळपर्यंत. आता हे मेंटास पाण्यावर आणली, चलतच ना मागं काय, कुठं पण वडी ती येसन नाही तिला, म्हणजे येसण्याची गरज नाही, लहानच आहे ती, पण माणसामागं चलतच नाही नीट, सरळ इकडे तिकडे वडीत चलते. ए मेंटास चल इकडे इकडे बाबा चल, लई तो का मी इकडे ओढतोय त्याला आणि ती तिकडे ओढतोय. आता मी खपली गव्हाच्या शेतात आलोय. खपली गव्हाला ना आता ओंब्यावर आल्यात ना, म्हणजे त्याच्यामुळे झाडं थोडे पातळ झाले, तर त्याच्यामुळे लाईन आता दिसतात व्यवस्थित. बघा खालची माती आता दिसतीये दोन्ही लाईनच्या मध्ये, आणि पाहिजे तसं अंतर पण आहे, म्हणजे बरंच अंतर समोर पण दिसतंय आपल्याला, मध्ये मध्ये दिसतच नव्हतं कारण की पानं जास्त होते त्यावेळेस. मग आता ओंब्या जरा म्हणजे फुगीरपणा कमी झाला ना झाडाचा, जरा झाडं पातळ झालेत, तर त्याच्यामुळे थोडेसे सरळ झालेत. तर आता लाईनी अगदी व्यवस्थित दिसतात बघा, खालची माती पण दिसते चालायला वगैरे, आणि अशा लाईनी दिसत आहेत. जिथं लोळला आहे तिथं लोळलाच आहे, पण जिथं लोळला नाही ना तर तिथं बघा असा सरळ आहे गहू. जिथं लोळला तिथं तर काहीच दिसत नाही खालचं, तो गहू खराबच झाला आहे, पण हा तरी चांगला आहे बाकी गहू. तर मित्रांनो ते झाड आहे ना, त्या झाडावर एक मोर बसला बरं का, फोनच्या कॅमेऱ्यात दिसत नाही, पण मी आत्ता माझं बोटाच टोक आहे ना, तर त्या झाडावरून माझं आत्ताचं बोट टोक आहे, तर त्या झाडावर जाताना त्याला बघितलं आहे मी. ते बघा उडला, अरे अरे नेमकं ह्याच टायमाला हे बघा इकडे येईल बरं का, नाही यार तो मध्येच बसला. आत्ता उडला तो, मी सांगितलं ना त्या मोठ्या झाडावरून तो तिकडे खाली शेतात गेला. अगोदर ह्या मोठ्या झाडावरून पलीकडच्या मोठ्या झाडावर गेला, आणि मी आत्ता व्हिडिओज करत होतो त्यावेळेस त्या पलीकडच्या मोठ्या झाडावरून तो खाली शेतात उतरला मोर. म्हणजे जवळच येत नाही ते माणसाच्या. आत्ता मी दिसलो त्याच्यामुळेच तो झाडावरून खाली गेलाय.